श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्या कामात कधी कधी खूप अडचणी येतात. हाती आलेले काम पण हातातून जाते. त्यामुळे काय होते, चिडचिड होते आणि चिडचिड होणं खूपच स्वाभाविक आहे. आपल्या चिडचिड स्वभावामुळे अर्थात घरात वातावरण पण थोडे तंग होते. किती पण पैसे कमवा पण ते टिकत नाही, याचं दुःख तर आपल्याला होतं. आपल्या कुंडलीमधला मंगळ ग्रह कमजोर असल्यामुळे हा आपल्याला प्रॉब्लेम होतात, अशा अडचणी त्यामुळे येतात आपल्याला. तर आपल्याला काय करायचे, आपल्याला शनिवार किंवा मंगळवारी मारुतीला रुईची पाने 11 पाने घेऊन त्याची माळ घाला आणि मारुतीला मोहरीचं तेल त्याचा दिवा तुम्ही मारुतीला लावा. तर हनुमान असे एक देवता आहेत जे अमर आहेत. त्यांचं अस्तित्व कलियुगामध्ये पण जागृत आहे. ते आपलं दुःख दूर करतात, म्हणूनच त्यांना संकटमोचन म्हणतात. मंगळवार आणि शनिवारी ही सेवा करावी. महिलांनी मारुतीच्या मंदिरामध्ये प्रवेश कधी करू नये, कारण मारुती हे ब्रह्मचारी आहे. त्यांना स्त्रियांनी लांबूनच नमस्कार करावा. पुरुषांना नोकरीमध्ये अडचणी येत असेल तर हा उपाय करून बघा. शनिवारी फरशी पुसताना मोठे मीठ पाण्यामध्ये टाका आणि त्या पाण्याने पूर्ण फरशी पुसा. कोपऱ्यातून कोपऱ्यातून ही फरशी पुसायची, कारण कोपऱ्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जाचे स्तोत्र असते. शक्यतो रामरक्षा स्तोत्र पठण करावे आणि 2 लवंग आणि 1 कापूर घरामध्ये जाळा आणि तो घरामध्ये सगळीकडे फिरवावा. शक्यतो भीमसेन कापूर असेल तर उत्तमच. आणि हे कधी करायचे तर हे 7 वाजता म्हणजे तिन्ही सांजच्या वेळेस आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय 4 शनिवारी केल्यास तुमच्या अडचणीमध्ये खूपच फरक पडेल. फक्त मनाशी एक निश्चय धरा की नक्की आपल्या घरामध्ये खूप फरक पडत आहे, कारण थोडंसं पॉझिटिव्ह पण राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि काळभैरवाष्टक स्तोत्र संध्याकाळी 7 वाजता लावा लावा किंवा म्हणता तुम्हाला येत असेल तरी ते म्हणा आणि मारुती स्तोत्र म्हणा किंवा ऐका. अशी सेवा केल्यास निश्चित आपल्या इच्छा पूर्ण होते. तर हा उपाय करताना मद्यपान करू नका आणि मांसाहार टाळा आणि शक्यतो शनिवारी काळी कपडे घालू नका. आणि हा उपाय आहे तो 4 शनिवारी आणि 4 मंगळवारी म्हणजे तुम्हाला कंटिन्यू केला पाहिजे. तर ह्यामुळे काय होणार आहे, तुमच्या घरातील अडचणी जे येत आहेत म्हणजे तुमच्या कामामध्ये व्यत्यय येतोय ते नक्की जाणार आहे. कारण खूपच खूप प्रभावी उपाय आहे हा मी सांगितलेला, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला 2 मंगळवारी किंवा 2 शनिवारीमध्येच तुम्हाला त्याचा छान रिझल्ट येईल. पण करताना तर तुम्ही करताना 4 गुरुवारी आणि 4 मंगळवारी करायचा आहे. तर तुम्हाला याचा फायदा झाला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला हा फायदा झालेला आहे. आणि जर तुम्ही भक्ती चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट तुम्हाला फायदा झाला तर तुम्ही करणारच आहे. Thank you. Shri Swami Samarth.